नमस्कार, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं लाडक्या बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन जी आर आलेला आहे. जी आरमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे. संपूर्ण जी आर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या तुम्हाला अपडेट या ठिकाणी मिळत राहणार आहे. तर बघा, नवीन जी आर जो आलेला आहे त्याविषयीची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. मोठी खुशखबर तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. या जी आरमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगित सांगण्यात आलेली आहे. तर ती संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या जी आरवर आपण आहोत. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे काढण्यात आलेला जी आर आहे. दिनांक आहे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. जी आरचा विषय आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत आहे. तर बघा, ह्या जी काही योजना आहे ती योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आणि योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबतचा विषय देण्यात आलेला आहे. शासन निर्णय काय झालेला आहे जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. मान्यता काय असणार आहे तर सदर योजनेअंतर्गत गठीत करण्यात आलेल्या तालुका वॉर्डस्तरीय अशासकीय सदस्यांची जी काही समिती होती तर त्या समितीऐवजी आता विधानसभा क्षेत्रनिहाय समिती जिल्हाधिकारी यांनी त्या ठिकाणी गठीत करावी आणि सदर समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक देखील जिल्हाधिकारी यांनी करावी. तसेच सदर समितीमध्ये तीन अशासकीय सदस्य असतील, त्यापैकी एक सदस्य अध्यक्ष राहील आणि सदर समितीच्या अध्यक्षांची व इतर दोन अशासकीय सदस्यांची निवड सदर जिल्ह्यांचे जे काही पालकमंत्री असतील यांच्यामार्फत करण्यात येईल. सदर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीस त्यांच्या क्षेत्रातील लाभार्थीची यादी अंतिम करण्याचे अधिकार असतील. तर बघा, ही जी काही नवीन समिती आता स्थापन करण्यात आलेली आहे विधानसभा क्षेत्रनिहाय समिती, तर ही समिती जी आहे हीच समिती तुमच्या ज्या काही याद्या आहेत त्या अंतिम करणार आहेत. म्हणजेच त्या महिलांना त्या ठिकाणी लाभ जे आहे ती ही समिती मिळवून देणार आहे. ठीक आहे, आता ही समिती जी आहे ही समिती त्या ठिकाणी याद्या अंतिम करण्याचं काम करणार आहे. यामध्ये काही तात्पुरत्या याद्या असतील, मग ती कोण तयार करेल तर त्या अगोदर जी काही तालुका किंवा वार्डस्तरीय समिती होती त्यामध्ये अगोदर अशासकीय सदस्य होते, त्यामध्ये आता अशासकीय सदस्य नसणार आहेत. बघा, दुसऱ्या नंबरचा पॉईंट तोच आहे. यामध्ये अशासकीय जे काही सदस्य होते ते सदस्य आता या ठिकाणी राहणार नाही, फक्त शासकीय सदस्य असतील. म्हणजे शासकीय जे काही नोकरी करणारे असतील ते शासकीय सदस्य या समितीमध्ये असतील आणि ती समिती जी आहे शासकीय सदस्यांची समिती ती तात्पुरती यादी तयार करेल. ती यादी त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवली जाईल. जिल्हाधिकाऱ्यांकडे ती यादी गेल्यानंतर तीच यादी श विधानसभा क्षेत्रनिहाय जी काही समिती आहे त्या समितीकडे पाठवली जाईल. ती समिती ती यादी अंतिम करेल. ज्या ज्या महिलांना त्या ठिकाणी लाभ द्यायचा आहे ती यादी त्या ठिकाणी अंतिम होईल. ती यादी अंतिम झाल्यानंतर परत ती यादी जिल्हाधिकाऱ्यांकडे जाईल. जिल्हाधिकाऱ्यांकडे ती यादी गेल्यानंतर जिल्हाधिकारी जी आहे ती यादी त्या ठिकाणी जे काही पोर्टल असेल लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे काही पोर्टल असेल तर त्या पोर्टलवरती यादी त्या ठिकाणी अपलोड केली जाईल आणि पुढे ती यादी जी आहे ती महिला व बालविकास विभागाच्या आयुक्तालयाकडे त्या ठिकाणी ती यादी पाठवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचा या जी आरमध्ये शॉर्टमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर बघा, जी काही फायनल यादी असेल ती एक तर तुम्हाला पोर्टलवर पाहायला मिळेल. पोर्टल जे असेल त्या पोर्टलवर ती यादी एक असणार आहे आणि एक यादी जी आहे ती आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना ती सादर केली जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी तुमच्या याद्या ज्या आहेत त्या अंतिम करण्याचं जे काही नियम आहेत किंवा अंतिम करण्याची जी काही प्रोसेस आहे ती या संदर्भात सांगण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा महत्त्वाचा जी आर या ठिकाणी होता. यामुळे काय होणार आहे तर अतिशय महत्त्वाचा फायदा म्हणजे की शासकीय सदस्य जे आहेत जवळचे तालुकास्तरीय वार्डस्तरीय जी समिती असेल त्या समितीकडे जाऊन तुमचा अर्ज तुम्ही देऊ शकता. म्हणजे ज्यांनी भरला नसेल किंवा ज्यांचा अपात्र होईल किंवा काही काही अडचण असेल महिलांना, ज्यांनी अजूनपर्यंत भरला नसेल तर त्या जवळच्या शासकीय किंवा जे काही शासकीय सदस्यांची वॉर्डस्तरीय तालुकास्तरीय समिती त्या ठिकाणी जाऊन तो अर्ज देतील. तो अर्ज घेतल्यानंतर ते एक यादी तयार करतील तात्पुरती. ती यादी जाईल जिल्हाधिकाऱ्यांकडे. जिल्हाधिकाऱ्यांकडे यादी गेल्यानंतर तीच यादी विधानसभा क्षेत्रनिहाय त्या ठिकाणी मंजुरीसाठी म्हणजेच अंतिम करण्यासाठी पाठवली जाईल. लाभार्थ्यांची जी काही यादी आहे ती अंतिम करण्यासाठी पाठवली जाईल. त्यामध्ये लाभार्थी यादी अंतिम झाल्यानंतर ती परत जिल्हाधिकाऱ्यांकडे येईल. जिल्हाधिकाऱ्यांकडे आल्यानंतर जिल्हाधिकारी ती जी यादी असेल ती जी यादी असतील त्यांच्या यंत्रणेमार्फत पोर्टलवर अपलोड करतील आणि पुण्याच्या आयुक्तालयाकडे देखील ती यादी जी आहे पाठवली जाणार आहे. तर अशा पद्धतीचा या जी आरचा शॉर्ट उद्देश होता. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो त्या ठिकाणी आवडला असेल. लगेचच सर्व महिलांनी या व्हिडिओला लाईक करून टाका आणि लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.